पुढची बातमी नागपुरातून. वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला चिरडण्याचा आणि कारच्या बोनेटवरून फरफटत नेण्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. नागपूर सक्करदरा चौकातला हा सिनेस्टाईल थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या प्रकरणाची गंभीर दखल घेत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपी आकाश चव्हाणवर याआधी सुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि त्यानं पुन्हा एकदा हा पराक्रम केलाय.
सोबत DCP traffic Sarang Awhad sir आहेत. सर, कसं बघता, अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. ज्या पोलिसांनी जीवावर उद्धार होऊन या सगळ्या कोविडच्या काळात काम केलं, त्याच पोलिसांना चिरडण्याचा प्रयत्न नागपुरात झाला.
अगदी बरोबर आहे. काल सक्करदरा चौकातून ट्रॅफिक रेग्युलेशन करताना आमचे हवालदार अमोल हे ब्लॅक फिल्मची कारवाई करत असताना तिकडून समोरून आलेल्या एका वेंटो कारची कारवाई करत असताना संबंधित चालकाने त्याच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला. नंतर आमचे हवालदार बॉनेटवरती जवळजवळ 300 ते 400 मीटर ट्रॅव्हल करत गेले. तातडीने त्यांनी ती गाडी थांबल्यानंतर त्याला ताब्यात घेतला. सक्करदरा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होण्याची कारवाई चालू आहे. मला वाटतं आता ती कारवाई पण संपलेली असेल, अटक त्यांना झालेली आहे. मी स्वतः आमच्या हवालदारांशी बोललेलो आहे. थोडेसे ते विमनस्क झाले होते, मात्र आता त्यांची परिस्थिती चांगली आहे. ते इंजुर्ड अजिबात नाहीत. मात्र अशा स्वरूपाची घटना टॉलरेट केली जाणार नाही, याच्यावरती कडक कारवाई संबंधित गुन्हेगारावर होईल अशी मी आपणाला ग्वाही देऊ इच्छितो.
खूप खूप धन्यवाद. हे होते Sarang Awhad sir, DCP traffic. कडक कारवाई त्या आरोपी विरुद्ध केली जाईल असं ते सांगतात. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.